नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital टेस्टट्यूबबेबी centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की टेस्टट्यूब बेबीच्या नेमक्या कोणत्या पेशंटला स्टिरॉइड्सच्या गोळ्या किंवा इंजेक्शन गर्भधारणेच्या अगोदर घेणं आवश्यक आहे. आपल्याला माहिती आहे की जनरली गर्भधारणा असताना म्हणजे पहिल्या 9 महिन्यामध्ये कधीही स्टिरॉइड वापरले जात नाहीत, त्याचा बाळावर काही वेळेला विपरीत परिणाम होऊ शकतो. पण गर्भधारणेसाठी काही पेशंटला अँटीबॉडीज कमी करण्यासाठी स्टिरॉइड वापरणं गरजेचं असतं. ज्या पेशंटला अगोदर हार्ट अटॅक येऊन गेलाय किंवा कुठला हृदयाचा त्रास आहे किंवा रक्त पातळ करण्यासाठी काही ट्रीटमेंट किंवा गोळ्या, औषधं, इंजेक्शन सुरू आहेत, अशा पेशंटला स्टिरॉइड देऊन आपण मगच गर्भधारणेचे प्रयत्न सुरू करतो. काही पेशंटना ज्यांना इम्युनॉलॉजिकल डिसऑर्डर्स आहेत, म्हणजे र्ह्युमॅटॉलॉजिकल, जसं की रुमॅटॉइड आर्थरायटिस असेल, थ्रॉम्बोफिलियाज असेल, अँटीप्लाझ्मा म्हणजे APLA positive patients असतील किंवा असे काही जे पेशंट आहेत ज्यांच्यामध्ये नॉर्मली बाळ राहत नाही व्यतिरिक्त पण काही क्लिष्ट आजार असतात ज्यांच्यामुळे अँटीबॉडीचं प्रमाण खूप वाढलं तर आम्ही बाळ आत घातल्यावर पण बाळ बाहेर फेकलं जाऊ शकतं आणि हे व्हायला नको म्हणून स्टिरॉइडच्या गोळ्या औषधं देऊन मग आपण प्रेग्नन्सीचा प्रयत्न हा चालू करतो. त्यामुळे जर तुम्हाला असा कुठला आजार असेल आणि तुम्हाला टेस्टट्यूबबेबी करण्याबद्दल भीती वाटत असेल तर काळजी करू नका. काही पेशंट्समध्ये आपण स्टिरॉइड देऊन गर्भधारणा राहिल्यानंतर लागलीच बंद करतो किंवा पेशंटला ब्लड थिनर्सवर टाकतो आणि अशा पेशंटमध्ये सुद्धा व्यवस्थितशीर प्रेग्नन्सी 8 ते 9 महिने जाते. धन्यवाद.